दोन हजार नऊ साली डाळिंबाची बाग लावली होती त्यावेळी काय असं म्हणजे सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीची मा माहिती नव्हती मला आणि तो प्लॉट तेल्यामुळे पूर्ण फेल गेला आणि मी नाव मी चा माजा माजा उमेद झालो आणि मी त्या टेक्नॉलॉजीचं लेक्चर एक ऐकलं पेनूरमध्ये आणि त्यानंतर मला पुन्हा माझ्यामध्ये उमेद निर्माण झाली की बाबा आपण आता पुन्हा एकदा डाळिंबाकडे वळावं आणि मी पुन्हा कृषामृतचं खत झाड लावतानाच बुडामध्ये टाकून सुरुवात केली आणि आतापर्यंत जे उभं राहिले एवढं ते केवळ सी टी सॉईल चार्ज टेक्नॉलॉजी जेव्हा उभं राहिलेलं आहे हे आतामध्ये जे फळ आहे ते पूर्ण एस सी टीचं आहे सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचं आहे खूप फरक आहे पानाचा आकार झाडावरची काळोखी किंवा तेजस्वी आहे सेटिंग आहे फळांचं हे खूप जास्त प्रमाणात आहे फळाची साईज सुद्धा खूप वेगळी आहेत लहान लहान फळ यायची दोनशे ग्रॅमच्या पुढे जात नव्हतं फळ पण आता सहाशे ग्रॅम पर्यंत फळ मी पोचवू शकलो केवळ सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीच्या बळावरती म्हणजे साहेब मी दर पंचेचाळीस ते पंचावन्न दिवसाच्या दरम्यान hmm. कृषी अमृतचा डोस टाकतोच ह्या वर्षी साधारणपणे एक लाख रुपये खर्च आला आहे तर दहा टनाच्या वर माल निघायला पाहिजे म्हणजे चार पाच व्यापारी येऊन गेले सगळे म्हणतात मला माल पसंत आहे कृषी अमृत आणि सॉईलच्या जी टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर फवारण्यासाठी घाबरायची काही गरजच नाही ते एवढं सक्षम बनतय की त्याची पावर एवढी तयार होती त्याच्यामध्ये की त्याला ते, ते, ते रोगाला बळीच पडत नाही कारण इथं कुठेही झाड गेलेलं नाही माझं कशाने पिनहोल बोर असेल किंवा मर रोग असेल हे तेले असेल अशा झाड गेलेलं नाही त्यामुळे झाड एवढं सक्षम बनले ताकदवान बनले की त्याला बाकीच्या फवारीची एवढी उड़ आवश्यकता नाही वाटत सुरुवातीला कसं व्हायचं आमचं पानगळ केल्यापासून दोन महिने आमचं वॉटर शूट आले नव्हते काढण्यात जायचे त्याच्यामुळे धरल्यापेक्षा दोन महिने प्लॉट पुढे जायचा पंचवीस तीस हजार खर्च जास्त तिथं व्हायचा आणि पाहिजे त्यावेळेस माल येत नव्हता आता हे वापरल्यामुळं आपण ज्या पिरियडला माल मार्केटला आणायचा आहे त्या पिरियडला आपण आणू शकतो तुम्ही रामसरांचा नेहमी शब्द लक्षामध्ये ठेवा तर तुम्हाला बाग पिकवायची असेल इथून पुढे तुम्हाला वैदिक पर्यायच नाही वैदिक टेक्नोलॉजी लेक्चर मी ऐकलं आणि मी प्रभावित झालो की आता मला पुन्हाही दाळी बगत वळायचं आहे आणि त्यात यशस्वी होऊन आहे मी एवढा अपेक्षित ठरलो होतो की मला खाली मान घालून जावं लागायची कारण दाळिपाची बग लावली आणि काढून टाकली अपमानित झालो मी पण मनात एक होतं की बाबा लावायची आणि एकदा सक्सेस होऊन दाखवायचं पण ते माझ्या कष्टामुळे नाही परंतु वैदिक टेक्नॉलॉजी मुळे झाले सगळं कारण मी कष्टपूर्वी पण केलं होतं कष्टपूर्वी पण केलं होतं कष्ट मी आताही करतोय मग मग पूर्वी कष्टाने माझ्या यशस्वी व्हायला पाहिजे होतं मी त्यावेळी झालो नाही आता का झालो वैदिक टेक्नॉलॉजी हे जर वापरलं तर पीक रोगाला बळी पडत नाही हे निश्चितपणाने मी सांगतो मी साक्षीदार आहे माझा अनुभव आहे कोणतेही पीक करा वैदिक टेक्नॉलॉजी वापरा आणि यशस्वी व्हा शेतकरी मित्रो नमस्कार आज आपण सोलापूर जिल्ह्याच्या मोहो तालुक्यामध्ये कान्हेरी गावामध्ये आलेलो आहे आजूबाजूला तुम्ही डाळिंबाचा प्लॉट बघतच असाल तर हा डाळिंब प्लॉट ज्या शेतकऱ्यांचा आहे त्यांचा अगोदर आपण परिचय घेऊया सर आपला परिचय द्या माझं नाव दत्तात्री रामचंद्र गायकवाड गाव कोनेरी तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर तुम्ही बाय प्रोफेशन काय करता मी प्राथमिक शिक्षक आहे गावामध्येच अच्छा तुम्ही तुमची हिस्ट्री सांगत होते त्याबद्दल थोडं सांगा हां मी दोन हजार नऊ साली डाळिंबाची बाग लावली होती अच्छा आणि त्यावेळी काय असं म्हणजे ऑर्गॅनिक शेतीचं किंवा सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीची मा माहिती नव्हती मला अच्छा आणि तो प्लॉट तेल्यामुळे पूर्ण फेल गेला आणि मी म्हणजे नाउमेद झालो आणि त्यानंतर मी सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीचं लेक्चर एक ऐकलं पेनूरमध्ये आणि त्यानंतर मला पुन्हा माझ्यामध्ये उमेद निर्माण झाली की बाबा आपण आता पुन्हा एकदा डाळिंबाकडे वळावं आणि मी पुन्हा कृषी खत झाड लावतानाच बुडामध्ये टाकून सुरुवात केली आणि आतापर्यंत जे उभं राहिले एवढं ते केवळ एस सी टी सॉईल चार्ज टेक्नॉलॉजीच्या जीवावर उभं राहिलेलं आहे हे हातामध्ये जे फळ आहे ते पूर्ण एस सी टीचं आहे सॉईल चार्जी टेक्नॉलॉजीचं आहे अच्छा आता आपण ही जी बाग बघतोय हे झाड साधारण किती वर्षाचं आहे हे झाड तीन वर्षाचं आहे तीन वर्षाचं आहे आणि लागवड केल्यापासूनच याला टेक्नॉलॉजी वैदिक वापरतात हो, हो हो। अच्छा तर साधारण तुम्ही ज्यावेळेस दोन हजार नऊ मध्ये प्लॉट लावला होता आणि आता एस टी वैदिक सोबत तुम्ही प्लॉट लावताय तर तुम्हाला दोघांच्या वाढीमध्ये किंवा <coughs> पूर्ण प्लॉट मध्ये काय अंतर जाणवतंय खूप फरक आहे पानाचा आकार आणि झाडावरची काळोखी किंवा तेजस्वीपणा आहे किंवा सेटिंग आहे फळांचं हे खूप जास्त प्रमाणात okay. आहे आणि फळाची साईज सुद्धा खूप वेगळी आहे त्यावेळी लहान लहान फळं यायची दोनशे ग्रॅमच्या पुढे जात नव्हतं फळ पण आता सहाशे ग्रॅम पर्यंत फळ मी पोचवू शकलो केवळ सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीच्या बळावरती साधारण आता तुम्ही मला सांगत होते की एका झाडावर किती माल आहे एका झाडावरती नव्वद आहेत फळ नव्वद नव्वद फळ आहे म्हणजे साधारण हा ह्या प्लॉटचा दुसरा महार आहे आणि दुसऱ्या बहारातच साधारण एका झाडावरती वीस ते पंचवीस किलो माल आहे अच्छा आणि वीस ते पंचवीस किलो माल असून सुद्धा याची साईज जर आपण बघितली तर बघा साधारण एखाद्या लहान मुलाच्या डोक्या एवढा त्याचा <laughs> साईज आहे तर एवढं साईज होण्यामागचं आणि प्लॉट एवढ्या हेल्दी मागचं रहस्य काय रहस्य म्हणजे साहेब मी दर म्हणजे पंचेचाळीस ते पंचावन्न दिवसाच्या दरम्यान कृषी अमृतचा डोस टाकतोच चांगली काय काय घेतो त्याच्यामध्ये मायक्रो चार्जर रूट चार्जर न्यूट्री चार्जर आणि पेस्ट क्लिनर म्हणजे आणि दर दहा दिवसाला एक लिटर लिक्विड सॉइल चार्जर सोडतोच मी सोडतात अच्छा जे शेतकरी कंटाळा करतात किंवा ते म्हणतात की सर एकच बेसल डोस पुरेसा आहे तर त्या शेतकऱ्यांसाठी तुम्हाला काय सांगायचं तुम्ही तर तीन तीन बेसल डोस टाकले एकदाच खाऊन आपलं भागत नाही आपल्याला दररोज थोडं थोडं अन्न घ्यावं लागतं त्या दररोज लागतच त्या पद्धतीनं देत राहून राहिलं पाहिजे आपण झाडांचा तुम्ही तीन वेळेस बेसल डोस भरला तर ह्या तीन वेळेस बेसल डोस भरल्यानंतर तुम्हाला झाडांमध्ये तुमच्या मातीमध्ये काय बदल जाणवले माती भुसभुशीत झाली भरपूर बुसभुशीत आढळून आली आणि पीक पण चांगलं दिसायला लागलं पीक पण चांगलं दिसायला लागलं आता तुम्ही झाडाबद्दल काहीतरी सांगत होते हे झाड मी गेल्या वर्षी लावले आणि मला वाटतं ह्याच्यावरती नव्वद फळं आहेत नव्वद फळ आहेत नव्वद फळं आहेत म्हणजे पण ह्याला जास्त डोस मिळाला तीन किलोचा डोस मिळाला आणि त्याच्यामुळे त्याचही त्यालाही वाटलं आपण उत्पादन सांगू अच्छा साधारण तुम्ही मागच्या वर्षी सुद्धा प्लॉट धरला होता हो तर मागच्या वर्षीच काय गणित आहे टोटल मागच्या वर्षी मी असाच डोस दिलाय फक्त गेल्या वर्षी देताना मी दोन किलो न रोज दिला होता अच्छा म्हणजे झाडाला पर, पर दोन किलो या वर्षी थो थो। मी तीन किलो देतो रोज देतो तीन किलो तर मागच्या वर्षी साधारण किती खर्च आला उत्पन्न किती नाही वैदिकचा खर्च किती एक साधारणपणे एक माझ्या हिशोबाने पन्नास साठ सत्तर हजार खर्च आला मला साठ ते सत्तर हजार आणि टोटल झाड किती आहेत झाड पावणे पाचशे आहेत पावणे पाचशे आहेत पावणे पाचशे झाडांना किती हजार खर्च आला साठ सत्तर हजार रुपये खर्च सत्तर हजार खर्च आणि उत्पन्न किती सहा लाखाचं उत्पादन मला सहा लाखाचं उत्पादन आणि ह्या वर्षी किती खर्च आलेला आहे ह्या वर्षी साधारणपणे एक लाख रुपये खर्च लाख रुपये खर्च आला आणि काय किती एक्सपेक्टेशन काय तुमचं किती टन माल निघेल आणि काय उत्पादन निघेल दहा टन माल निघाला दहा टन वर माल निघाला पाहिजे पण दहा टन तर धरतोय आपण समजा हा अच्छा आणि सरासरी मार्केट मध्ये आता रेट काय चालू आहे सर आता दीडशे एकशे तीस शंभर सव्वाशे पर्यंत चालू सवाशे पर्यंत चालू आहे म्हणजे तेवढी आपली अपेक्षा आहे ठीक आहे आपला हा जो आपण प्लॉट बघतोय तर एक सारखेपणा याच्यामध्ये दिसायला मिळतो सगळीकडे कॅनपी जर बघितली तर ती पूर्ण काळभोर आहे तुम्ही जेव्हापासून प्लॉट पकडला त्यापासून एससीडी वैदिक तंत्रज्ञान वापरता oh, तुम्ही टोटल शेड्यूल काय वापरलं खालून काय पोषण दिलं ते एकदा सांगा आता खालून देताना कृषामृत आणि लिक्विड सॉइल चार्जर ओके कृषी अमृत आणि सॉइलच्या टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर फवारण्यासाठी घाबरायची काही गरजच नाही ते एवढं सक्षम आहे की, की त्याची पावर एवढी तयार होती त्याच्यामध्ये की त्याला ते, ते, ते रोगाला बळीच पडत नाही कारण इथं कुठेही झाड गेलेलं नाही माझं कशाने की पिनहोल बोरर असेल किंवा मर रोग असेल हे तेले असेल अशा झाड गेलेलं नाही त्यामुळे झाड एवढं सक्षम बनले ताकदवान बनले की त्याला बाकीच्या काही फवारीची एवढी आवश्यकता नाही वाटत तुमचं बघून या भागामध्ये भरपूर शेतकरी डाळिंबाची बाग पण आहे अच्छा मी डाळिंबाचा जुना शेतकरी दोन हजार अकराला ला मा माझा पहिला प्लॉट होता अच्छा पण पूर्ण आम्ही ऑर्गेनिक वापरत नव्हतो पूर्ण रासायनिक प्लॉट होता त्याच्यामध्ये थोडस खर्चाच प्रमाण जास्त व्हायचं आणि उत्पन्नाची बाजू कमी व्हायची ओके आता नवीन जो प्लॉट लावलेला आहे ना सरांच्या आणि या सरांच्या मार्गदर्शन आम्ही स्वयंच्या वळलेलो अच्छा तर एस वैदिक वापरत असताना तुम्हाला अगोदर तुम्ही केमिकल वगैरे टक्के वैदिक वरती करताना काय डिफरन्स म्हणजे झाडाची कॅनोपी जी आहे ना कॉन्स्टंट राहते झाडाची कॅनोपी कमी जास्त होत नाही त्याच्यामुळे रोगाला बळी पडण्याचं प्रमाण कमी काय वाटतं दम आहे का नाही दम आहे ना म्हणून कारण सुरुवातीला कसं व्हायचं हो आमचं की पानगळ केल्यापासून दोन महिने आमचे वॉटर शूट आले नव्हते काढण्यात जायचे त्याच्यामुळे धरल्यापेक्षा दोन महिने प्लॉट पुढे जायचा पंचवीस तीस हजार खर्च जास्त तिथं व्हायचा आणि पाहिजे त्यावेळेस मार्केटला माल येत नव्हता त्याच्यामुळे खर्च वाढायचा आणि अपेक्षित पण कमी यायचं ओके आता हे वापरल्यामुळं आपण ज्या पिरियडला माल मार्केटला आणायचा आहे त्या पिरियडला आपण आणू शकतो अच्छा म्हणजे टाइमिंग टायमिंग साधता येतो कारण जर तुम्ही खालून जे सॉइल चार्जेचे डोस किंवा फवारण्या करताय त्याच्यामुळं गॅरंटीड आपल्याला कळी निघायचं किंवा फोल्ड ड्रॉपिंग हे प्रॉब्लेम कमी झालेले ओके आणि जस्ट आमची आता ही सुरुवात आहे अजून हा गुच्छा बघा आहे बघ सर बघा त्याच्यावरती लस्तर बघा बघा एवढं जर तुफान लस्तर त्याच्यावरती असल तर त्याच्यावर रोग कस काही सांगा बरं साधारण आता तुम्ही याला पेपर मारला होता हो कधी काढलेला आहे ते पेपर काढून एक चार दिवस झाले चार दिवस झाले मला एक सांगा याच्यावर सनबर्निंग वगैरे तसं काही त्रास तुम्हाला आढळला काही नाही काही नाही काय आढळलं आता जर तुम्ही खाली बघितलं तर तुम्ही बेड मध्ये सगळं गवत जसं ठेवलेलं आहे बरोबर आहे याच्या मागचं कारण काय नाही गवत तुम्हाला फायदा कसा झाला गवत ठेवल्यामुळं माती भूसभूषित राहिली आणि पाणी जिरण्याचं जे जी प्रमाण आहे ते जास्त आहे पाणी खाली जात नाही असं अच्छा जिथे तुम्हाला बेसल डोस टाकलेला आहे तिथच पाणी जाते मला एक सांगा आता तुमच्या पंचकृषी मध्ये आम्ही आता ज्या वेळेस येत होतो सगळ्या बागा वाढलेल्या तर दुष्काळाचा प्रभाव सगळ्या बागांवरती दिसतो आहे पण ह्या बागेमध्ये आम्हाला दुष्काळाचा असा काही प्रभाव दिसत नाही कारण काय आता पाण्याचं तसं नियोजित वापर आहे व्यवस्थित आणि दुसरी गोष्ट झाड सक्षम आहे ओके त्याच्यामुळेच मला वाटतं की काय झालं नाही झाडांना काय झालेलं पाणी नियोजन कसं असतं याला आता पाणी म्हणजे सकाळी किंवा रात्री पाणी सोडतो उशिरा किती तास आता चार तासापर्यंत पाणी लागतं याला हो। चार तासापर्यंत किती दिवसाच्या अंतराने दिवसाची एक दिवसाड याला पाण्याची पाळी असते साधारण किती दिवसापासून शेड्यूल आहे हे शेड्यूल आता बदलले ऊन जास्त वाढल्यापासून त्याच्या अगोदर तीन तास पाणी होत तीन तास एक महिना झालं चार तास घेतले पण एक महिन्यापासून चार तास पाणी अच्छा तुम्ही खाऊन बघितलं घरी हो खाऊन बघितलं की अच्छा चवीत काय बदल चवीत बदल खूप आहे हो म्हणजे केमिकल जे असतं त्याची टेस्ट जेवढी चांगली लागत नाही पण ह्याची टेस्ट मात्र खूप छान लागते टेस्ट खूप छान अच्छा शेत बाग बरोबर आमच्यातल्या शेजारी बाग लावली त्यांच्यामुळे त्यांनी बाग लावली पण त्यांची बागेला फळ लावायच्या त्यांनी बाग काढून टाकली रोग झाला त्यांनी जे ऑर्गॅनिक काहीच वापरलं होतं ना त्यांनी बागच काढून टाकली एक एकर बाग इथून पुढं जर बाग टिकवायचे असेल ना मी तुम्हाला सांगतो तुम्ही रामसरांचा नेहमी शब्द लक्षामध्ये ठेवा तर तुम्हाला बाग पिकवायची असेल इथून पुढं तुम्हाला वैदिक शिवाय पर्यायच नाही

अच्छा जर एन टी वैदिक तुम्हाला मिळाली नसती किंवा त्याबद्दल तुम्हाला माहिती मिळाली नसती तर काय झालं असाळींबज लावत नव्हतो मग आजची महत्वाची गोष्ट हे ह्या वैदिक टेक्नॉलॉजी लेक्चर मी ऐकलं आणि मी प्रभावित झालो की आता मला पुन्हाही दळाळी बघ वळायचं आहे आणि त्यात यशस्वी होऊन दाखवायचं आहे मी एवढा अपेक्षित ठरलो होतो की मला खाली मान घालून जावं लागायची कारण डाळिंबाची बग लावली आणि काढून टाकली अपमानित झालो मी पण मनात एक होतं की बाबा लावायची आणि एकदा सक्सेस होऊन दाखवायचं पण ते माझ्या कष्टामुळे परंतु वैदिक टेक्नॉलॉजीमुळे झाले सगळं कारण मी कष्टपूर्वी पण केलं होतं कष्टपूर्वी पण केलं होतं कष्ट मी आताही करतोय मग मग पूर्वी कष्टाने माझे यशस्वी व्हायला पाहिजे होतं मी त्यावेळी झालो नाही आता का झालो वैदिक टेक्नॉलॉजी बाकी <laughs> काही ना नाही एक किलो खट टाकलाय प्लांटेशन करतानाच तुम्ही व्हिडिओ बघता बघतो की व्हिडिओ बघितला की म्हणजे वाटतं सगळं डाळिंबच करावं डाळिंबाची शेती बघितली कोणते त्यांनी पीक पिकावर त्यांचं लेक्चर ऐकलं ना वाटतं की आपण ते पिक लावून यशस्वी व्हावं आपण असं वाटतं मला त्यांचं टोमॅटोवरच असू द्या सरांचं डाळिंबावरच असू द्या द्राक्षावरच असू द्या ऐकलं की वाटतं आपण हे करावं असं वाटतं ओके तुमच्या आजूबाजूच्या परिसरातले जे काही तुमचे मित्र असतील पूर्ण संपूर्ण जे काही शेतकरी त्यांना काय संदेश द्या कोणतंही पीक करा वैदिक टेक्नॉलॉजी वापरा आणि यशस्वी एवढा साधा फॉर्म्युला बाकी काहीच नाही आणि खूप खर्चिक नाही आणि कॉम्प्लिकेटेड नाही वापरताना जास्त पडू द्या कमी पडू द्या दुष्परिणाम अजिबात नाही त्यामुळं पण हे जर वापरलं तर पीक रोगाला बळी पडत नाही हे निश्चितपणाने मी सांगतो मी साक्षीदार आहे माझा अनुभव आहे त्यामुळं हेच वापरा आणि यशस्वी व्हा सगळे यशस्वी होऊ शकतात पण वैदिक टेक्नॉलॉजी वापरायला हा जो प्लॉट आहे हा प्लॉट बघायला साधारण तुमचे मित्र भरपूर येत असतो गावातले शेतकरी काय प्रतिक्रिया त्यांची नाही खूप म्हणजे आनंदी होतात आणि त्यांनाही वाटतं आपणही लावावं आपण यशस्वी व्हावं ते विचारतात मी वैदिक वैदिक टेक्लॉजी बोलत असतो आणि तुमचा हा जो प्लॉट आहे डील वगैरे झालेली का म्हणजे व्यापारी व्यापारी येतात दररोज येतात व्यापारी व्यापारी काय म्हणतात व्यापारी मी त्यांना एकच विचारतो की तुम्हाला हा प्लॉट म्हणजे माल पसंद आहे का एक चार पाच व्यापारी येऊन गेले सगळे म्हणतात मला माल पसंत आहे सगळे म्हणतात सगळे पसंद आहे म्हणतात ऑफर वगैरे असेल हो होतो आता सध्या तरी म्हणजे शंभर पर्यंत झालेली मागे पर्यंत दिवस ठेवलं तर अजून अजून जास्त हो कलर कलर येईल येईल तुम्हाला मार्गदर्शन कोण करत मार्गदर्शन करणारे शिंदे साहेब आहेत मुन्नीम चे अच्छा ते म्हणजे मधुमधून टाकतात आणि तिथून पण म्हणजे फोटो पाठवले की मार्गदर्शन करतात फोटोदर्शन ओके तर सर तुमचा एकदा परिचय द्या आणि तुमच्या शॉप ची लोकेशन सांग माझं शॉप मोननेमला आहे माझं नाव बळीराम शिंदे श्री गजानन्याग्रो मोननेम मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट एकसष्ट बहात्तर सदोतीस ओके नमस्कार मी पंडित कुमार विठ्ठल साळुंके यश टी च सोलापूर जिल्ह्याचं मार्गदर्शक म्हणून काम बघतो तर ज्या काही शेतकऱ्यांना कोणतंही पीक असू द्या त्याच्यामध्ये जर शंभर टक्के यशस्वी व्हायचं असेल तर सरांनी सांगितलेलंच आहे आणि हा आपल्याला रिझल्ट आपल्यासमोरचा आहे तर कोणत्याही शेतकऱ्याला कधीही केव्हाही जर काही गरज पडली असेल आणि त्यांना फक्त एस सी टीची माहिती जर निस्ती माहिती झाली आणि पुढं काय करायचं असेल तर त्यांच्यासाठी आमचा कायम सात असेल किंवा त्यांना कायम आमचा हात असेल त्यासाठी त्यासा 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 माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एक्क्याण्णव एकोणचाळीस एकोणपन्नास निर्णय घेतला की एस सी टी वैदिक वापरून आपल्याला बाग लावायची त्यावेळेस तुमच्या घरच्यांची काय प्रतिक्रिया होती नाही मला डाळिंब लावण्याला विरोधच होता तसा घरच्यांचा सगळ्यांना परंतु मला एक विश्वास आला होता लेक्चरमधून की मी हे करू शकतो आता मी यशस्वी होऊ शकतो पलीकडचा प्लॉट लावला आहे मी मला तिथेही विरोधच झाला आहे लावताना परंतु मला खात्री आहे की जोपर्यंत मला वैदिकची साथ आहे तोपर्यंत मी यशस्वी होणारच हे मला गॅरंटीच आहे तिची आणि मग त्यावेळेस वैदिकवर एवढा विश्वास आला कस काय तुमचा जे लेक्चर मी ऐकलं त्या लेक्चरमध्ये त्यांनी सांगितलं की बाबा जमिनीमधला कार्बन वाढला पाहिजे मग कार्बन आपल्या ह्या खतामध्ये आहे कृषी अमृतमध्ये कार्बन वाढला तर झाड मेंटेन राहते फळधारणा चांगली होतीये आणि पाण्याचं प्रमाण किती दिलं पाहिजे पाणी किती कमी वापरलं पाहिजे सुरुवातीला नंतर कसं वाढवलं पाहिजे हे तिथून मला माहिती मिळाली की बाबा शेताला पाणी देऊ नका पिकाला पाणी द्या पिकाला पाणी द्या आणि आपला शेतामधला मला वाटतं सर होतेच सरांनी सांगितलं होतं की आपण रिव्हर्स घेर टाकतोय आपण पुढचा घेर टाकत नाही म्हणजे केमिकल वापरते म्हणजे आपला रिव्हर्स घेर आहे आपण आणि एसीटी म्हणजे पुढचा घेर आहे आपण पुढचा घेर टाकूयात आणि पुढे जाऊयात असं त्यांनी सांगितलं एसीटी म्हणजे पुढचा पुढचा घेर आहे तर चित्रामध्ये बघितलेलं डाळीम आम्ही प्रत्यक्षात उत्पादन काढू शकलो अच्छा चित्रामध्ये जे बघत होतो आम्ही म्हणजे तुम्ही व्हिडिओमध्ये जे बघत होतो ते आम्ही प्रत्यक्ष उत्पादन काढू शकलो हे मोठा खूप मोठा आनंद आहे निर्मितीचा आनंद लय मोठा असतो मोठा आनंद आम्हाला मिळाला